बीड जिल्ह्याच्या आष्टी तालुक्यातील एक छोटंसं परंतु सुप्रसिद्ध गाव म्हणजे धनगरवाडी आणि या गावातील एक लोकप्रिय युवक नेतृत्व म्हणजे राजू खुरंगे. आमदार सुरेश अण्णा धस यांचे ते विश्वासू शिलेदार आहेत. त्यांच्या सौभाग्यवती सध्या या गावच्या सरपंच म्हणून उत्कृष्ट कार्य करत आहेत. धसांनांच्या माध्यमातून विविध विकास कामे या गावामध्ये होत आहेत आणि पुढील काळातही होणार आहेत. या गावामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचे मंदिर आहे. या मंदिराचाही जीर्णोद्धार गावकरी आणि अण्णांच्या माध्यमातून करण्याचे नियोजन आहे. गावातील प्रत्येकाच्या मदतीला राजू खुरंगे हे नेहमीच हजर असतात. लोकसेवेची त्यांना मोठी आवड आहे. म्हणून अशा या सुप्रसिद्ध युवक नेतृत्वाच्या आजवरच्या जीवन प्रवासावर प्रकाश टाकण्याकरिता त्यांच्याशी आमचे मुलाखतकार संतोष रोकडे यांनी साधलेला हा विशेष संवाद पहा News 1 Maharashtra वाहिनीवर.
माझं नाव राजू रामचंद्र खुरंगे. मी राहणार धनगरवाडी, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणचा रहिवासी असून एक छोट्याशा गावचा सरपंच आहे. परंतु गेल्या 3-3.5 वर्षामध्ये या ठिकाणी आम्ही ज्या ज्या कामाची मागणी केली ते ते काम आदरणीय अण्णांनी आम्हाला कधीच नाही म्हटले नाही. या ठिकाणी आमच्या ग्रामदैवत बिरोबा देवस्थानच्या समोर सभामंडप पाहिजे होता, तो सुद्धा आदरणीय अण्णांनी त्या ठिकाणी दिला. या ठिकाणी ज्या ज्या लोकांची वैयक्तिक कामं असतील ते सुद्धा अण्णांच्या माध्यमातून आम्हाला चांगल्यापैकी मिळालेले आहेत. फक्त आमच्या गावासाठी येण्या दळणवळणासाठी जो सगळ्यात महत्त्वाचा जो रस्ता आहे त्याची अत्यंत गरज आहे. त्या रस्त्यासाठी आम्ही अण्णांक पाठपुरावा केलेला आहे. अण्णांनी आम्हाला शब्दसुद्धा दिलेला आहे आणि निश्चित तो रस्ता आम्हाला भेटेल ही 100% खात्री आहे.
News 1 Maharashtra चॅनलच्या मुलाखतनामा या कार्यक्रमाअंतर्गत आपण अनेक विविध क्षेत्रातील व्यक्तींच्या कार्याचा गौरव करतो. आज गौरव त्या व्यक्तीचा आहे की ज्या व्यक्तीनं पहिल्यापासूनच कार्यकर्ता आणि समाजसेवक म्हणजे गावचा सेवक म्हणून काम केलं आहे. अर्थातच मी बोलतोय आष्टी तालुक्यातील धनगरवाडी पिंपळा या गावचे सरपंच पती राजू सरपंच नाही का, याच नावाने त्यांची ओळख आहे, राजू खुरंगे.
हो.
त्यांच्या सौभाग्यवती गावच्या सरपंच आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे आष्टी विधानसभा मतदारसंघातील लोकप्रिय व्यक्तिमत्व, विधान परिषदेचे आमदार सन्माननीय सुरेश अण्णा धस साहेब यांचे ते विश्वाससुद्धा आहेत, जवळचे अगदी लाडके कार्यकर्ते आहेत. काय सांगाल नेमकं, आज तुमच्या सौभाग्यवती गावचं नेतृत्व करतायत, एक तुमचं जे नाव आहे ते एक सच्चा कार्यकर्ता अण्णांचा ही अशी ओळख आहे. तर गावचं नेतृत्व करण्याची संधी तुमच्या सौभाग्यवतीने कशी भेटली, कुठल्या मुद्द्यावर लढलात, कसं लोकांनी स्वीकारलं, काय कामं करतात आम्हाला ते ऐकायचं आहे.
मी धनगरवाडी या ठिकाणाहून बोलत आहे. राजकारणामध्ये कोणालाच फुकट ही संधी भेटत नाही, त्यासाठी खूप असा संघर्ष करावा लागतो. मी माझ्या आयुष्यामध्ये वयाच्या 22व्या वर्षी सुरुवातीला स्वतःचा माननीय सुरेश अण्णाजी धस साहेबांच्या नेतृत्वाखाली सर्वप्रथम पॅनल टाकला आणि त्यावेळेस दुर्दैवाने 2015ला आमचा फक्त 2 मताने त्या ठिकाणी पराभव झाला. आणि नंतर त्यावेळेस मी ग्रामपंचायत सदस्य झालो आणि सदस्य झाल्यानंतर जे 5 वर्षामध्ये जे कामं केली त्या कामाच्या माध्यमातून लोकांनी 2021ला ज्यावेळेस पॅनल टाकायची वेळ आली त्यावेळेस माझ्या पॅनलमध्ये सगळे एकदम सर्वसामान्य कार्यकर्ते उभे होते, परंतु लोकांनी कसल्याही प्रकारचा त्या ठिकाणी आमचा विश्वासघात केला नाही. त्यावेळेस 7-0 लोकांनी सर या ठिकाणी केला. आणि प्रत्येकाला राजकारणामध्ये संधी भेटत असते, पण त्या संधीचं निश्चित सोनं केलं पाहिजे. मी ह्या मताचा माणूस आहे.
क्या जीत में क्या हार में, अगर हम जीत जाते हैं तो ऊंचाई तक पहुंच जाते हैं, अगर हार जाते हैं तो हार बहुत कुछ सिखा देती है, नाही का? पहिलाच अनुभव होता, काही कारणाने पराभव झाला, परंतु पुढच्या वेळेला मात्र अगदी दणदणीत विजयसुद्धा झाला, नाही का? एक विचारावंसं वाटतं की पराभव आणि विजय याहीपेक्षा तुम्ही जी सामाजिक बांधिलकी जपलेली आहे या गावासाठी, आम्हाला ती ऐकायची. कारण ही मुलाखत सरपंच म्हणून नाही, तर एक सच्चा व्यक्ती, एक प्रामाणिक व्यक्ती, या गावावर प्रेम करणारा व्यक्ती म्हणून तुमची मुलाखत आहे. तर काय सांगाल नेमकं की कशा प्रकारे गावच्या सामाजिक कार्यामध्ये आपण नेहमीच सक्रिय सहभाग घेतलेला आहे?
सर्वप्रथम सांगायचं झालं तर या ठिकाणी जे समजा जे लोक असतील त्या लोकांचे समजा रहिवासी असेल, उत्पन्न असेल, जातीचं असेल किंवा कुणाचे संजय गांधी निराधारचे कामं असतील, श्रावणबाळ योजनेचे कामं असतील किंवा अटल कामगार योजनेमधून काहींना समजा सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तींना शिष्यवृत्ती मिळवून देण्यापर्यंत आपण या ठिकाणी काम केलं आहे. आणि त्याच्या माध्यमातून आज या ठिकाणी 105 लोकांना पगार चालू आहे सर. पगार म्हणजे माझ्या एका पंचवार्षिकमध्ये सर्वसामान्य लोकांना 1 कोटी 25 लाख रुपये 5 वर्षात भेटतेत आणि आमच्या ग्रामपंचायतचा वित्त आयोग फक्त आम्हाला 25 लाख रुपये आहे.
बऱ्याच वेळेला माणूस सरपंच होतो, खुर्चीत बसतो आणि तो हवेत जातो, तो साहेब होतो. परंतु माझ्यासमोर बसलेली व्यक्ती सरपंचपती म्हणजे तो राजू भैया आहे, राजू चाचा आहे, राजू मामा आहे आणि सगळ्यांचा आवडता राजू आहे. काय सांगाल, तुम्हाला असं कधी गर्व आला नाही का सर?
कधीच नाही सर. जो माणूस राजकारणात ज्या माणसाला गर्व होतो तो त्याच्या आयुष्यात लय वेळ टिकू शकत नाही आणि ज्याला लाईफ टाईम राजकारण करायचं त्यांनी निश्चित सर जमिनीवरती पाय ठेवला पाहिजे.
मी तुम्हाला राजू भैया म्हणतो. राजू भैया, आमदार महोदय सुरेश अण्णा धस साहेब यांच्याशी संपर्क कधी आला, कशा प्रकारे प्रभावित झालात आणि मग हे नेतृत्व व्यक्तिमत्व तुम्हाला आवडण्याचं कारण काय ठरलं?
राजकारणामध्ये ज्यावेळेस अण्णा या राज्याचे महसूल राज्यमंत्री होते. त्यावेळेस या ठिकाणी आमच्याच जवळचे कार्यकर्ते होते, परंतु आम्ही शालेय जीवनामध्ये ज्यावेळेस शाळेमध्ये होतो त्यावेळेस आदरणीय अण्णांची खूप अशी डॅशिंग राहायची, परंतु अण्णापर्यंत जायचं म्हणल्यानंतर काहीतरी वेगळं केल्याच्या नंतर माणूस त्या ठिकाणी जात होता. आणि मग या ठिकाणी आमच्या गावामध्ये आतापर्यंत अण्णांचा कधी पॅनल पडला नाही. सुरुवातीला आम्हीच पॅनल टाकला आणि ती पॅनलच्या टायमाला अण्णा स्वतः आमच्या प्रचाराला होते आणि पडल्या फक्त प्रचाराला असल्यानंतर आमची आर्थिक बाजू जरा कमकुवत होती. आणि ज्यावेळेस दोनच मतांनी आमचा पॅनल पडला सर, त्यावेळेस अण्णांनी सुद्धा त्या ठिकाणी असं दुःख व्यक्त केलं होतं, बुवा थोडीफार आर्थिक मदत केली असती तर त्यावेळेस आपली या ठिकाणी ग्रामपंचायत आली असती.
म्हणजे सुरुवातीला जेव्हा पॅनल तुमचा पराभूत झाला काही मतांना, 2 मतांना, तर अण्णाला सुद्धा वाईट वाटलं की आपला कार्यकर्ता या ठिकाणी पराभूत झाला बाबा.
आणि हो, दोन मतांना फक्त.
आणि निश्चितपणे नेत्याचं तेवढं प्रेम असतं नाही का.
हो हो.
परत तुम्हाला संधी भेटली, आता तुमच्या सौभाग्यवती सरपंच आहेत, तर काय इच्छा आहे या धनगरवाडी गावासाठी, काय करण्याचा मानस आहे तुमचा?
सर्वप्रथम या ठिकाणी माझी एक इच्छा आहे, कारण अण्णांनी असं ठेवलंच नाही सर, गावामध्ये काय काम द्यायचं असं काय ठेवलं नाही. फक्त ही गाव संपूर्ण NTC म्हणजे धनगर समाजाचं आहे. या ठिकाणी आमची सर्व ग्रामस्थांची एकच इच्छा आहे, अहिल्याबाई होळकरांचं स्मारक या ठिकाणी झालं पाहिजे आणि आम्ही त्या दिशेने वाटचाल आमची चालू आहे. सगळ्या ग्रामस्थांची इच्छा आहे आपण कमीत कमी नाही कोणी फंड दिला तर गावातील वर्गणी तयार करून होईना आपण गोळा करून त्या ठिकाणी स्मारक करू.
पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर म्हणजे या ठिकाणी फक्त तुमचं गावच त्यांच्यावर अगदी प्रेम करत नाही, तर सबंध भारतभर लोक त्यांच्यावर प्रेम करतात नाही का, कारण त्यांचं तेवढं कार्य मोठं आहे, धर्माचं कार्य आहे, देशाचं कार्य आहे आणि अगदी त्यांचं स्मारक व्हावं ही प्रामाणिक इच्छा तुमची आणि तुमच्या गावकऱ्यांची आहे. मला असं वाटतं की इच्छा जिथे मार्ग असतो नाही का, अगदी तुमची इच्छा आहे तर निश्चितपणे येणाऱ्या काळामध्ये आपल्याला पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं स्मारक पाहायला मिळेल नाही का.
हो हो.
त्यासाठी काय आपण पाठपुरावा करत आहात?
आम्ही सर्वप्रथम अण्णांना विनंती केली होती, बुवा आम्हाला त्यासाठी तुमच्या कशा कोणत्या का होईना माध्यमातून त्या ठिकाणी आम्हाला काही का होईना फंड द्या. ते म्हणले होते निश्चित त्या ठिकाणी मार्ग निघन आणि कोणत्या का होईना माध्यमातून त्या ठिकाणी आपण फंड टाकू. आणि त्याच्यानंतर आमचे माजी पालकमंत्री आदरणीय राम शिंदे साहेब त्यांनासुद्धा आम्ही हा विषय मांडला होता. ते सुद्धा म्हणले आपण त्याच्यावरती 100% प्रयत्न करू.
वा, निश्चितपणे मला असं वाटतं की स्मारक एवढं छान आपण उभा कराल की पंचक्रोशीतलंच नाही तर अगदी दूरदूरून लोक पाहायला येतील नाही का, दर्शनाला येतील. सर, पुढं जो कार्यकाळ शिल्लक आहे सौभाग्यवतीच्या माध्यमातून, माननीय अण्णांच्या माध्यमातून काय करण्याचा मानस आहे गावासाठी आणखी?
या ठिकाणी आमच्या गावाला येण्यासाठी रस्ता नाही सर. आजच आदरणीय अण्णांना मी फोन करून त्यांनी आजच रस्त्याबाबतीत विषय 100% येणाऱ्या अधिवेशनामध्ये घेऊन टाकतो म्हणले. आणि एवढंच नाही तर प्रशासकीय मान्यतासुद्धा अधिवेशनामध्येच तुम्हाला देऊन टाकतो हे सुद्धा.
म्हणजे रस्ता मिळणार आहे काय?
हो,
मला असं वाटतं जे एकदा अण्णा हो म्हटले की मग ते काम होतच नाही का.
येस येस, काय अडचण नाही.
पाहिलं आपण की धनगरवाडी पिंपळा या गावचे सरपंचपती राजू सरपंच <laughs> राजू खुरंगे, अगदी एक दिलखुलास व्यक्तिमत्व. कमवायचं काय तर काहीच नाही कमवायचं, तर अगदी गावकऱ्यांनी त्यांच्या सौभाग्यवतींना संधी दिली आहे, त्या संधीचं सोनं करायचं, अण्णांचा विश्वास सार्थकी ठरवायचा आणि मला काहीच नको तर गावाला रस्ता असावा, गावामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचं स्मारक असावं, गावच्या लोकांच्या समस्या सुटल्या पाहिजेत, यासाठी ते अगदी 24 तास अहोरात्र प्रयत्न करायला असतात. आणि म्हणूनच हे व्यक्तिमत्व फक्त या ठिकाणी धनगरवाडी या गावापुरतंच नाही तर पंचक्रोशीमध्ये त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. निश्चितच ही मुलाखत तुम्हाला आवडली असेल. परत भेटूया पुढच्या मुलाखतीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा News 1 Maharashtra. धन्यवाद.